आमच्याकड कुणीही कोणत्याही सरकारनं दखल घेतलेली नाही आणि आम्हाला न्याय भेटण्यासाठी आम्ही चलत चाललेला आहोत लॉंग मार्चमध्ये. ते बी आमचा जीव जरी गेला तर आम्ही मग दिल्लीलाच जाऊ आणि न्याय घेऊच आम्ही सरकाराकडून.
बोला बोला जय भीम, ताकद से बोला जय भीम.
आम्ही तिथं जर न्याय नाही भेटला पुण्या मुंबईमध्ये तर आम्ही दिल्लीला जाऊ आणि तिथं आम्ही न्याय मागू. काय नुसते असे ठसठस करायले तर आमच्या पायाला फोडा आले तर तब्येती बरोबर नाही तर कुणाला थंडी ताप, कोण बिमार पडलाय, कोण इंजेक्शन घेऊ घेऊ आम्ही निघालो लॉंग मार्चमध्ये. पण हे सरकार आमच्याकडे का दखल घेत नाही? कशासाठी दखल घेत नाही सरकार? का म्हणून दखल घेत नाही? devendrafadanavisला दिसलात का पायाला फोडा आलेले? तिथं त्याची लाडकी बहीण कुठे गेली आता? ह्या लाडक्या बहिणीला फोड आलेले दिसना तर त्याला. कुठं आहे त्याच्या लाडकी बहीण आता? जेव्हा मतदान होता तेव्हा लाडकी बहीण म्हणत होता, आता कसे फोड आले तेव्हा कुठं गेला आता?
लाडक्या बहिणीच्या
लाडकी बहीण उन्हात चालाली, लाडक्या बहिणीचं त्याला कळकळी ना झाली का?
जीव घेतला.
त्याला जीव घेतो लाडक्या बहिणीचे.
लाडक्या बहिणीच्या लेकरावर,
लाडक्या बहिणीच्या लेकरावर अत्याचार करते तर का करते तर अत्याचार? कशासाठी करते तर अत्याचार?
लाडक्या बहिणीच्या मांड्यावर पाय.
मारून सध्या पायानं चलत आलेले आहेत. हात गळ्यात आहेत, लेकरं तसे चालले, पायाच्या अशा एवढ्या रक्ताच्या गाठी झाल्या त्या लेकराच्या चलून चलून. ह्या सरकारला कसे मया दया ना झाली?
हे मामा का नाही, हे मामा जे फडणवीस मामा आहे का, हे भाषेचा जीव घेणारा मामा आहे, हे कंस मामा आहे, कंस मामा आहे. फडणवीस आहे ना, कंस कसा कृष्णाला म्हणला तुला खलास करतो, तसा हे कंस मामा आहे. फडणवीस 420, फडणवीस 420, फडणवीस 420.
परभणी ते मुंबई या लॉंग मार्चमध्ये अनेक महिला सहभागी आहेत आणि या महिलांच्या पायाला अक्षरशः फोडे देखील आलेले आहेत. ते आपल्यासोबत आहेत, बोलण्याचा प्रयत्न करूया. आजी, काय वाटतंय, काय भावना आहेत? तुम्ही जवळपास 6 ते 7 दिवसापासून पायी चालत आलेला आहात.
आम्हाला न्याय भेटण्यासाठी आम्ही चलत चाललेला आहोत लॉंग मार्चमध्ये. आमच्याकड कुणीही कोणत्याही सरकारनं दखल घेतलेली नाही आणि आम्ही तिथं जर न्याय नाही भेटला पुण्या मुंबईमध्ये तर आम्ही दिल्लीला जाऊ आणि तिथं आम्ही न्याय मागू. आमचे पाय नुसते असे ठसठस करायले तर आमच्या पायाला फोडा आले तर तब्येती बरोबर नाही तर कुणाला थंडी ताप, कोण बिमार पडलाय, कोण इंजेक्शन घेऊ घेऊ आम्ही निघालो लॉंग मार्चमध्ये. पण हे सरकार आमच्याकडे का दखल घेत नाही? कशासाठी दखल घेत नाही सरकार? का म्हणून दखल घेत नाही? आम्हाला किती बी आमचा जीव जरी गेला तर आम्ही मग दिल्लीलाच जाऊ आणि न्याय घेऊच आम्ही सरकाराकडून.
न्याय मागणार.
devendrafadanavisला दिसलात का पायाला फोड आलेले? तिथं त्याची लाडकी बहीण कुठे गेली आता? ह्या लाडक्या बहिणीला फोड आलेले दिसना तर त्याला.
कोणाचे
कुठं आहे त्याच्या लाडकी बहीण आता? जेव्हा मतदान होता तेव्हा लाडकी बहीण म्हणत होता, आता कसे फोड आले तेव्हा कुठं गेला आता?
लाडक्या बहिणीच्या
लाडकी बहीण उन्हात चालाली, लाडक्या बहिणीचं त्याला कळकळी ना झाली का?
जीव घेतला.
त्याला जीव घेतो लाडक्या बहिणीचे.
लाडक्या बहिणीच्या लेकरावर,
लाडक्या बहिणीच्या लेकरावर अत्याचार करते का करते अत्याचार, कशासाठी करते अत्याचार? आणि लाडक्या बहिणीवर असे लाता बुक्या लघवी जर आली तर त्याच्या छातीवर ठोकू ठोकू मारले पोलीस लोकांनी. काहून तुडवू तुडवू आमच्यावर गुन्हे दाखल केले बिना कामाचे त्या बार बाप्यांनी. कशासाठी गुन्हे दाखल केले त्यांनी, कशा म्हणून? आणि त्याच दुश्मनाला का निलंबित करण्यात येत आहे, आमचं हेच म्हणणं आहे. आणि 31 पोराला असं ढोरासारखं मारलेलं आहे आमच्या मुलाला आणि ती 31 पोरं पायानं चलत आहेत. परत आता त्या लेकराची तब्येती बरोबर नाही तर एवढाला मारून सध्या पायानं चलत आलेले आहेत. हात गळ्यात आहेत, लेकरं तसे चलालेत, पायाच्या अशा एवढाले रक्ताच्या गाठी झाल्या त्या लेकराच्या चलून चलून. ह्या सरकाराला कशी मया दया येईना झाली? काय म्हणून मया दया येईना ह्या सरकाराला? आता लाडक्या बहिणी आहेत त्याच्यात उन्हात चाललेल्या त्याला सरकाराला मया येईना झाली. तेव्हा तर म्हणत होता माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या बहिणी, कुठं गेल्या आता त्याच्या लाडक्या बहिणी उन्हात हिंडायलेल्या? कशासाठी ह्या सरकारानं आमचा न्याय त्यांना घ्यावाच लागल आणि त्यांना आम्हाला न्याय देणं गरजेचंच आहे त्याला.
नक्कीच या ठिकाणी आणखीनही महिला आहेत. आजी, काय भावना आहेत, काय सांगा?
आवाजच निघाना झाला या.
आवाज.
सगळे माझी मुलं आहेत बा.
बर बर
आम्ही कायसाठी न्याय मागायलो? मुलासाठी.
बर बर
आता हे काय मुलं, मी काय, माझे काय मुलं, त्यांच्यासाठी आम्ही चाललो.
हम्म
आम्ही का चोरी करायला जाणार नाहीत, आम्ही डाका घालणार नाही.
हम्म
आमची मागणी आहे की त्यांना पूर्ण आमची मागणी करा, आमची ही इच्छा आहे.
बर बर
हो, आता हे ते असे मारा लागूस तर आम्ही चालायलो. कायसाठी चालायलो? आमच्या लेकरासाठी चालायलो. सर्वांचेच लेकर आहेत ना. हा? ते म्हणताय को असं झालं तसं झालं, यायला शिक्षण त्याचं त्याचं शिक्षण आहे फुकट नाही, त्याला अटक करण्याचं फुकट आहे. आहे का नाही?
बर.
आमची हीच मागणी आहे.
आवाज बसला आमचा लढून
आवाज बसलाय.
गळा बसलाय.
आजी, साधारणतः वय काय असेल तुमचं आणि आतापर्यंत किती किलोमीटर चालत आलेला आहात?
परभणी इथवर आलं चलत आम्ही चढल्याने हे पायाला पुढं आले.
बर. हम्म. बर, साधारणतः किती वय असेल आजी तुमचं?
वयच काय समजत नाही तेवढं.
बर, ठीक आहे. काय वाटतं, तुमच्या काय भावना आहेत?
आमच्या भावना हेच आहे की आम्हाला न्याय भेटावा. आमचे पाय जरी तुटले तर आम्ही न्याय मागणारच.
बर, ठीक. आणखीनही काही महिला आहेत ज्यांच्या पायाला अक्षरशः जखमा झालेल्या आहेत. काय सांगणार आजी, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या काय भावना आहेत?
सरकारला फडणवीस साहेबाला आमचं एवढंच सांगणं यायचं साहेब की आम्ही तिथं 32-33 दिवस बसलो, तुम्हाला न्याय मागला. भांडण आंदोलन हे आमच्या समाजाने केलेलं नाही, ते मनुवादी प्रवृत्तीनं संविधानाला हात घातल्यामुळं हे 10 तारखेचा हिंदू मोर्चा जे निघाला होता, त्या हिंदू मोर्चाचा ते दत्ता पवार नावाचा माणूस आलेला होता. हे मुख्यमंत्र्यानं ही चौकशी करायची, हे आम्हाला न्याय द्यायचा ते दिलं सोडून आणि आमच्या पोरावर गुन्हे दाखल केले. पण 15-15 पोलिसांना अक्षरशः रिंगण करून आमच्या महिलाला मारलंय आणि तुडू तुडू आमच्या महिलाला वच्छलाबाई मानवतेला उठून बसता येईना झालंय सर. येणं कोम्बिंग ऑपरेशन येणं 4 वाजल्यापासून परभणीत चालू केलं तर 11पर्यंत आणि घरात घुसू घुसू मारलंय. असं काय केलं होतं आम्ही? मग आधी हे देशाच्या गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत ना, त्यांना आधी विचारायचं असतं, त्या दत्ता पवारची आधी चौकशी करायची असती. पण हे कसे काय करणार त्याची चौकशी? हे RSS आणि मनुवाद्याचं सरकार आहे सर. हे लाडक्या बहिणी गिनी काय नाही ता कामापुरता मामा आहे हे. हे मामा का नाही, हे मामा जे फडणवीस मामा आहे का, हे भाषेचा जीव घेणारा मामा आहे. हे कंस मामा आहे, कंस मामा आहे. फडणवीस आहे ना, कंस कसा कृष्णाला म्हणला तुला खलास करतो, तसा हे कंस मामा आहे. या फडणवीसचा आम्हाला आहे ना साहेब, आम्हाला कळून चुकलंय. यानं आम्हाला न्याय द्यायचा असता तर यानं परभणीतच दिला असता, यानं चौकशी लावली असती. आणि आता त्यानं कोणची कमिटी नेमलेली आहे, त्या RSSच्या माणसाची कमिटी आम्हाला मान्य नाही. आम्हाला ती कमिटी दुसरी पाहिजे. हा आम्हाला आहे ना मग चलून चलून अक्षरशः आमच्या पायाला फोडं येऊन आमच्या 60-60 वर्षाच्या आजीबाई चलायला तर सर हे एवढायले पुढं येऊन फुटले तर चला येईना झालंय. हा, आणि याच्या पुढं बी आम्हाला जर कोणाला कोण्या महिलेला काही झालं, हे बघा आमचा जीव जरी गेला, चलता चलता आमचा जीव जरी गेला, न्याय भेटल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाहीत. आणि याचा जबाबदार फक्त फडणवीसच राहणार आहे. फडणवीस 420, फडणवीस 420, फडणवीस 420, फडणवीस 420, फडणवीस 420, फडणवीस.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर हा longmarch आहे आणि तब्बल 6 दिवसांपासून हा longmarch चालत आलेला आहे. आणि आपण पाहिलं तर ज्या महिला आहेत या महिलांच्या पायाला अक्षरशः फोडे आलेले आहेत. मात्र आतापर्यंत कुठल्याही प्रशासनाने या मार्चची आता दखल घेतल्याचं दिसत नाहीये. राईट अँगलसाठी मी अजय गाडे, जालना.